भानखेडा सर्कलमध्ये विकासासाठी नागरिकांचा आवाज. शिवसेना शिंदे गटाकडून डॉक्टर सौ रोहिणी अभिषेक बेंगाळ यांच्या नावाची चर्चा जोमात. सध्या राज्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर भानखेडा सर्कलमध्ये सुशिक्षित आणि विकासाभिमुख उमेदवार मिळावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षांमध्ये आगामी निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू आहे. मात्र विकासाच्या मुद्द्यावर शिवसेना शिंदे गटाकडून डॉक्टर सौ रोहिणी अभिषेक बेंगाळ यांच्या नावाची चर्चेला विशेष उधाण आलंय. मागील काही वर्षात विकासाची गती मंदावल्याने नागरिक आता नवीन आणि सुशिक्षित चेहऱ्यांना संधी द्यावी असा सूर उमटतोय. त्यामुळे डॉक्टर रोहिणी बेंगाळ यांचं नाव सध्या चर्चेत केंद्रस्थानी आहे. भानखेडा सर्कलमध्ये विकासाचा नवा अध्याय सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.